ही तर काय ऐकाना गेली, हिला नुसतं खुरप्याने खुरपायचंय, रानातच काम करायचे ते. पप्पाला म्हणते कुठे पप्पा?
हो.
काय करतात?
काय नाही ग.
हा हा, मी काय म्हणत होते, तुम्हाला माहिती का मी किती श्रीमंत झाले?
हां.
मी तिला सांगितलं तर तिला काही कळाना गेलंय, ती निवळ येडीच आहे, तिला नुसतं खुरपायचंय रानात, नुसती गदा मेहनत करायची बघा पप्पा.
हां.
बरं तुम्हाला असं वाटतंय का, तुम्हाला असं वाटतं का मी BMW ने हिंडाव, मी असं एरोप्लेन मध्ये हिंडाव, मी ह्या देशातून त्या देशात, त्या देशातून त्या देशात हिंडाव, असं मी गाडीमध्ये बसलो की ड्रायव्हरला म्हणा ड्रायव्हर गाडी चालू कर, की तुम्ही असं म्हणजे तुम्हाला ड्रायव्हिंग करायची गरज नाही, तुमच्याकडे BMW, Jaguar, Rolls Royce असल्या गाड्या असावत, वाटतं का तुम्हाला?
हं. मला काहीच वाटत नाही बाई त्यात.
तुम्हाला वाटायला पाहिजे पप्पा. आता तुम्ही थांबा, आता तुम्ही अर्ध आयुष्य काय केलं, रानामध्ये काम करून, कष्ट करून, मेहनत करून घालविलं का नाही?
हो, मेहनतच आहे माझी रानात.
तरी अकाउंटला आहे का काही रुपये तुमच्या?
नाही.
पैसे आहेत का?
नाही.
मग तेच तर शेतीमधून पैसा येतो तसा जातो. पण तुम्ही काय करा, नेटवर्क मार्केटिंग जॉईन करा, माणसं जोडा. माणसं जोडले का तुम्हाला मित्र आहेत का?
लय मोठे मित्र आहेत.
हा, मग तुम्हाला मित्र कधी काम करू लागतात का तुम्हाला?
नाही.
हा, मग तुम्हाला आता हे मित्रांकडून काम करून घ्यायचंय, ते बी गोड बोलून चुना लावायचंय त्यांना.
त्यांना चुना लावायचा, आपण बी चुना लावून घ्यायचा.
हा, नाही नाही, तुम्हाला नाही, तुम्ही त्यांच्याकडून 10-10 हजार घ्यायचे की लगेच तुमच्या अकाउंटला 12% येते ते.
हां. हं. आपण त्यांनी देणार पाहिजेत ना.
मग तुम्ही त्यांना सांगा ना.
अगं ते आहेत भिकार जाऊन काय माझे मित्र लय शहाणे आहेत का? आणि त्यांच्याकडून 10-10 हजार घ्यायचे कुठून?
मग तुम्हाला BMW मध्ये नाही का बसायचं?
नाही, मला नाही बसायचं.
तुम्हाला एरोप्लेन मध्ये, विमानात बी नाही का बसायचं?
मला इमानात बी नगं. आपलं ही गाडी आणि ही रानात येणं जाणं.
तुम्हाला कवार पप्पा हे चिखलात हिंडायचंय?
काय नाही, माझा रोड आता फास्ट आहे.
फास्ट आहे का?
हो, काय मला इमानात फिरायची गरज नाही कुठंच काय नाही.
बरं मित्रांचं जाऊ दे, तुम्ही जॉईन करा ना, तुम्ही 10,000 रुपये देऊन.
मला सुवास जाऊन व्हायचं नाही.
ए तुला करायचं जॉईन? हा मग थांब थोडं, तुला बी जॉईन करते. मग तुम्हाला नाही का जॉईन कर म्हणलं त्या मम्माला तर काही कळा नाही, तुम्हाला तरी कळन जरा.
नाही नाही, मला नाही व्हायचं बाई. मला कळतं आहे, पण ते माझ्यापाशी पैसेच नाहीत, त्यामुळं मी आपलं गरीब माणूस आहे.
हा,
मला काय ते जँड व्हायचं नाही.
तुमची एखादी अंगठी बिंगटी मोडा की.
नाही नाही, मला कुठं इमानात फिरायचं नाही, काय नाही, आणि काय मला गरज नाही ते.
अंगठी मोडा ना एखादी अंगठी.
काय अंगठी मोडती, अंगठी मोडून कुठं?
तुम्हाला विमानात फिरायचंय, पहिलं अंगठी मोडून सुरुवात करावं लागेल पप्पा, त्याच्याशिवाय तुमचे मोठे स्वप्ने कधीच पूर्ण होणार नाही.
मला मोठं स्वप्नच काढत नाही.
पुन्हा तुमच्या ह्या अशा पूर्ण 10 बोटामध्ये अंगठ्या असते, ते बी 5-5 तोळ्याची एक एक अंगठी.
अगं माझं राहिलंच काय आता, माझं राहिलंच काय आता, ते मला मोठं स्वप्न पूर्ण करायला लावायला लागली.
आपण एक एक बोटात 5-5 तोळ्याची अंगठी नाही घालायची.
मला नाही घालायची.
गाणारे कोणते श्रीमंत झाले ते?
मग श्रीमंत आहे तवा.
अगं ते डाकू आले का हे बोट कापून घेते, सोनं बी सामान चाटला नाही, हे ध्यानात घे.
तुम्ही गरीबच राहा, तुम्ही गरीबच राहा, ती बी गरीब राहा आणि तुम्ही बी गरीब राहा.
त्यामुळं आपल्याला गरीब राहणंच महत्त्वाचं आहे. हा, मग आम्हाला गरिबीच चालेल.
मी माझं एरोप्लेन तिथं उभा करून इथं आले तुमच्यापाशी टाइम वेस्ट करायला आणि तुम्ही दोघं बी बिनकामाचे निघालात.
नाही नाही, मग मला गरज नाही.
माझं एरोप्लेन कुठं गेलं काय माहिती आता, मला एरोप्लेन बघावं लागेल माझं.
हां, तुझ्या जर मामाला पाहिजे असलं तिला देऊन टाक, माझ्यापाशी दाम नाही, फिप नाही, काय नाही, काय नाही.
तर माझं एरोप्लेन बोलवावं लागेल मला वापस डबल आता.
हा, मग ते बोलवतो आपलं काय ते बघून.
करा की जॉईनिंग पप्पा.
मला नाही करायची बाई.
तुम्ही गरीबच राहणार आहेत, गरीबच.
अगं मग गरीबच चांगलं आहे, श्रीमंत होऊन.